नमस्कार, कसे आहात तुम्ही? मी Pooja kevale तुमचं खूप मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज 14 फेब्रुवारी आहे, Valentines day. हे तर नाही आहेत, पण विचार केला काहीतरी स्पेशल व्हिडिओ कॉलवरती ह्यांना सरप्राईज देऊ. छोटीशी पेस्ट्री आणली आहे मी रात्री आणि मला रोज नाही भेटला म्हणून हार्ट शेपचा एक बलून आणला आहे. आणि आता वाजलेत 12, खूप जास्त लेट झाला आहे. मी 11ला उठले, कारण की रात्री 3ला झोपले, क्रिशा 2ला झोपली, कारण की रात्री शरण्या आलेली झोपायला, म्हणून त्या दोघींचा डान्स सुरू होता. आणि आता मी नाश्ता बनवायला घेतला आहे. आता मी पास्ता बनवते, क्रिशासाठी पोहे, आणि मी तर चहा नाही घेत मॉर्निंगला, कारण की मला पित्ताचा त्रास आहे, म्हणून शरण्यासाठी चहा ठेवला आहे. तर आता मला नाश्त्याचं सर्व बघायचं आहे, बनवायचं आहे आणि आज क्रिशाचे व्हिडिओज पण काढायचे आहेत, प्लस ह्यांना व्हिडिओ कॉलवर सरप्राईज पण द्यायचं आहे. तर आज दिवसभरात कसं कसं काय काय होतं आहे म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते, तर असंच कनेक्ट राहा. इथे पास्ता बॉईल होतोय, शिजवून घेते पास्ता. आणि इथे शरण्यासाठी चहा ठेवला आहे आणि क्रिशासाठी पोहे भिजवत ठेवलेत, क्रिशाला पोहे बनवून देणार आहे. सकाळी उठल्या उठल्या क्रिशासाठी पालक आणायला गेले, कारण की तिला आज पालकची खिचडी बनवायची होती. टोमॅटो नव्हते म्हणून टोमॅटो आणायला गेले, कोथिंबीर पण नव्हती, कोथिंबीर आणली. पास्ता बनवायचा होता म्हणून <laughs> तर पास्ता मसालाच विसरले, तर आता रिटर्न मी पास्ता मसाला आणायला चालली आहे. एवढा वैताग येतो ना, असंच जावं लागेल आता. काही ना काही राहूनच जातं यार. दुकानाला जायचं म्हटलं ना जवळ पण नाही, पुढे चालत जावं लागतं. कुठे आहे माझं पिल्लू? उठी नाही का? हा, एक मिनिट. इथे मस्त पास्ता रेडी आहे, मस्त झालाय पास्ता एकदम. आणि क्रिशाचा पण पोहे टाकलेत, काही शिजते. क्रिशू, ए बेटू, आता उठली, किती लेट उठली बबडा. 1 वाजता कोणी उठतं का? हा नो नो, स्माइल दे मम्माला. दिगी दिगी दी, अरे वावले, बोल I love you. Krishu बोल I love you. एवढा Kishu, Kishu I love you. नाही बोलत, नाही बोलत, नाही बोलत. I love you, I love you नाही बोलत का?
बरं नको बोलू. जस्ट आंघोळ करून बाहेर आले आणि हा ड्रेस घालणार आहे मी. कुर्ती आहे, म्हणजे जेव्हा मी प्रेग्नंट होती ना तेव्हा कपड्याचं शिवलं, म्हणजे शिवून घेतला होता हा ड्रेस. प्रेग्नंट होते तेव्हा, तेव्हापासून ना थोडी फिटिंग पण नाही केली, तर आता मला खूप जास्त लूज होणार आहे. पण रात्री लक्षात होतं पण फिटिंगच नाही केली. म्हटलं जाऊ दे आता हेच घालते. आणि क्रिशाला पण रेडी करते, तिला पण खाऊ वगैरे घातले, पण तिला आंघोळ नाही घातली, कारण की लगेच तिला खाल्ल्यानंतर मी आंघोळ नाही घालत. म्हटलं थोडं एक तास झाला ना, अर्धा एक तास, तोपर्यंत म्हणजे रील्स वगैरे पण काढून होतील क्रिशासोबत. म्हटलं चला मग नंतर तिला आंघोळ घालते रील्स वगैरे काढून झाल्यानंतर. मग तिला म्हणजे कसं आंघोळ घालून खाऊ घालून झोपवू शकते, म्हणून मग आता आंघोळ केली. आणि मला भरपूर जणांनी विचारलेलं की ताई तू कोणती लिपस्टिक यूज करते, लिपस्टिकचे शेड्स सांग. तर मी तुम्हाला माझ्याकडे जास्त लिपस्टिक्स नाही, फक्त 2-3 लिपस्टिक्स आहेत, मी ते तुम्हाला दाखवते. थांबा, कुठे ठेवली लिपस्टिक? हां इथे. मी आता हीच लावली आहे. कलर बारची लिपस्टिक आहे ही, कलर बारची लिपस्टिक आहे. ह्याचा शेड आहे सिन शेड आहे. तर तुम्हाला दाखवते मी. हे मिरवांचं काम आहे. मी लिपस्टिक कशी बर्ड्सने लावते, थांब बेटा, बर्ड्सने लिपस्टिक लावते मी, कारण की त्याने असा पूर्ण बोर्ड घातलेला आहे ह्याच्यामध्ये. हा बेटा घे घे घे. आणि सेकंड स्टेज, हा न्यूड ऑर्चिड आहे. ही पण लिपस्टिक खूप छान आहे आणि ह्या कलर बारची पण मस्त लिपस्टिक आहे. आणि ही स्टेजची आताच मी घेतलेली 1-1.5-2 महिने अगोदर. आणि हा न्यूड ऑर्चिड शेड आहे. फक्त ह्याचा ना हे कॅप हरवला नाही पाहिजे. जर हा कॅप हरवला तर पूर्ण लिपस्टिक वेस्ट आहे, कारण की पूर्ण कोरडी पडून जाते ही लिपस्टिक, नंतर लावताच येत नाही. म्हणून ही पण वेस्ट गेली आहे, कारण की ही क्रिशाने तोडली आहे लिपस्टिक. ही क्रिशाने लिपस्टिक पूर्ण तोडली आहे माझं लक्ष नसताना कॅप, म्हणून ही पूर्ण वेस्ट झाली. आणि याचं कॅप पण हरवलं होतं तिनेच खेळता खेळता, ही पण गेली आहे, म्हणजे यूजच नाही आता ह्याचा. ही कोरडी झाली आहे. पण स्टेजची मस्त आहे लिपस्टिक, खूप लॉंग लास्टिंग पण आहे, निघत पण नाही. आणि ही थर्ड वन, ही शुगर पॉपची आहे, रोज वूड करून शेड आहे याचा, रोज वूड. आणि ही लिपस्टिक मला बिलकुल नाही आवडली. क्रिशा, ही लिपस्टिक मला बिलकुल नाही आवडली आहे, कारण की नाही मला नाही आवडली बिलकुल, कारण की पूर्ण असं ना हे निघतं, ते लिक्विड आहे पूर्ण असं. क्रिशू पूर्ण ते असं साल निघल्यासारखं होतं आणि बिलकुल चांगली नाही लिपस्टिक.
थर्ड ही हे दोन तीन जे खूप टाईम झाला ह्याला घेऊन, प्रेग्नन्सीच्या टायमिंगला हे घेतलेले लिपस्टिक्स आहेत. म्हणजे प्रेग्नन्सीच्या अगोदर, प्रेग्नन्सीच्या नंतर, म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये आणि प्रेग्नन्सीच्या अगोदर हे लिपस्टिक्स आहेत. हे फेसेस कॅनडाचे लिपस्टिक्स आहेत, खूप भारी आहेत आणि माझे फेवरेट आहेत. आणि हा शेड आहे नॅचरल कोको. हा एवढा माझा फेवरेट नाही आहे, पण स्कॅन्डलस म्हणून आहे ना, तो माझा फेवरेट शेड आहे. खूप भारी दिसतो स्कॅन्डलस. स्कॅन्डलस मस्त आहे लिपस्टिक, खूप भारी आहे फेसेस कॅनडाचे लिपस्टिक्स. तर आता मी फक्त एवढेच आहेत माझ्याकडे लिपस्टिक्स, ते पण सर्व तुटलेले आहेत. तर मी फक्त बड्स टाकून लावते. सर्व तुटलेले लिपस्टिक्स आहेत. हे तरी हरवले, हे म्हणजे काय फायदाच नाही. फक्त ही पण तुटली आहे, तुटली आहे ही पण, असे आहे. ठीक आहे, तर आता दाखवले माझ्याकडे एवढेच लिपस्टिक्स आहेत, ते पण सर्व तुटलेले आहे. तर आता मी रेडी होतीये मस्तपैकी. हिच्या पप्पांचा संध्याकाळी video call येणार आहे. त्यांना विचारलं तुम्ही कधी मला फ्री होऊन कॉल करणार, तर ते मला बोलले की 5 वाजता करतो. म्हटलं चला आता टाईम तर झालाच आहे, आता 3 वाजून गेलेत वाटतं, म्हणून म्हटलं आंघोळ करून रेडी होते, मग रील्स पण काढते, मग क्रिशाला आंघोळ वगैरे घालत होतं तर टाईम होईलच, म्हणून मग ठीक आहे चला असंच कंटिन्यू राहा. फाउंडेशन मी मेबलिनचं यूज करते. हे पण जेव्हा माझा बेबी शॉवर होतं ना तेव्हा मी सर्व घेतलं होतं मेकअपचं, तेव्हा मी हे घेतलं होतं. तर हे पण तुटलं आहे, मी असंच यूज करते. आता हे सर्व संपल्यावरती एकदम नीट घेईल मी, पण आता हे आहे तर कशाला वेस्ट करायचं ना, म्हणून हे पण तुटलंय. हे माझ्याकडूनच तुटलंय लावताना, असं म्हणजे पंप नव्हतं होत म्हणून मी बोललो काय झालं, हे ओपन करून तरी बघते. जे ओपन केलं ते हेच पूर्ण काचच तुटली त्याची. पण ह्याच्या आतमध्ये काय नाही, अशी काच वगैरे हे नाही झाले, फक्त हे कसं तिथून तुटलंय. मी हे काय करते, असं घेते, असं असं घेते आणि यूज करते थोडंसं घेऊन. माझा ना हे पण कन्सिलर पण संपले. अगोदर मी कन्सिलरच लावायची, ते मला सूट व्हायचं, पण आता नॉर्मल एकदम असं टचअप देण्यासाठी लावते व्हिडिओज काढताना, बाकी तर काय नाही. क्रिशू ए पिल्लू इकडे ये, ये. काय बडबडते बेटा?
काय बडबडते? अरे बापरे, आलं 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 आलं. अरे बापरे, ये. कुठे चालली मम्मा, कुठे चालली तू, कुठे चालली? पूर्ण ग्रेप्सचं घाण केलंय बाबा, पूर्ण लादी घाण केली क्रिशूनी. कसे करायचं आता? कुठे चालली किचन मध्ये, कुठे चालली बेटा? ये इकडे चल, ये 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 ये. आमचे रील्स काढून झाले, क्रिशाचे पण रील्स काढले आणि माझे आणि क्रिशाचे पण काढले. खूप दिवस झाले मला ना साडी घालून माझ्या म्हणजे स्वतःचे मी रील्सच नाही काढते, खूप दिवस झाले, कारण की वेळच नाही भेटत आहे खरं तर. अगोदर मम्मी असायची तर मम्मीला सांभाळायची, पण आज खरं शरण्या होती म्हणून खूप लवकर रील्स काढून झाले, कारण की तिने हिला हसवलं आणि मग मी रील्स काढले. मग नंतर तिने तिला हे केलं आणि मी हसवलं, म्हणून असे 1-2 रील्स काढले तिचे आणि माझे आणि तिचे पण काढले 2 रील्स. आता तिला थोडं फीड करते, कारण की सकाळी उठल्यापासून एकदा पण फीड नाही केले, म्हणून मग तिला थोडं फीड करते. मग त्याच्यानंतर मग तिच्यासाठी चपाती बनवते, मग दूध चपाती तिला खाऊ घालेल. नाव नाव झाली आमची. कशी नाव नाव केली क्रिशा? कशी आंघोळ केली तू? आंघोळ केली तिकडे गेली? हा, बोशला हात लावला मम्मानी.
क्रिशाला आंघोळ घालून झाल्यानंतर तिला खाऊ घातलं आणि तिला झोपवल्यानंतर क्रिशाच्या पप्पांना कॉल केला. ते झोपले होते, उचलतच नव्हते, तरी 2-3 वेळा केला. त्यांना म्हटलं की पटकन video call करा, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. मग त्यांनी video call केला तर त्यांना मी सरप्राईज दिलं. इतके हॅपी झाले ना, खरंच त्यांना खूप छान वाटलं. नंतर आम्ही केक वगैरे कट केला, म्हणजे तीच पेस्ट्री कट केली आणि मग नंतर मी त्यांना खाऊ घातलं आणि त्यांनी मला खाऊ घातलं. तर असा छान सेलिब्रेट केला आम्ही व्हॅलेंटाईन आमचा.
चल बेटा ये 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 ये, हळू हा.
नंतर ना शरण्याच्या घरी जायला आम्ही निघालो.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, हळू हळू हळू. <laughs> झोप टेडीला, झोपव इथे, झोपव टेडीला, टेडीला झोपव इथे, ये. हा झोपव टेडीला, टेडीला झोपव. तू झोप टेडी सोबत, झोप.
<laughs> टेडी. आताच घरी आलोय आम्ही शरण्याच्या घरून. 9:30ला पाणी येणार होतं, म्हणून मग पाणी 9:30ला आलं आणि 9:40ला आम्ही पोचलोय. 5 मिनटं जरी लेट झालं असतं तरी पाणी नसतं भेटलं, म्हणून फटाफट आले आले लगेच पाणी भरायला घेतलं. 2 कळशा आणि एक हंडा माझ्याकडे, ते तेवढंच आहे, ते 2 दिवसाला होऊन झालं, पूर्ण पाणी भरलं. आता म्हटलं क्रिशाला पोमोग्रेनेट देते थोडंसं खायला, कारण की लेट खाल्ले तिने, संध्याकाळी जेवली आहे, म्हणून मला तिला पोमोग्रेनेट देते. मग त्यासाठी पालकची खिचडी बनवते आणि मी आज मी आणि शरण्या Pulav बनवणार आहे, व्हेज Pulav. हे की क्रिशा पोमोग्रेनेट खा.
पिलू पिलू पिलू, ब्रिंजॉल कुठे?
वा,
ब्रिंजॉल, ब्रिंजॉल चोनो. आता लक्ष नाही हा, तिला खायला दिलं ना.
आता ते खायचंय
पिलू ब्रिंजॉल कुठे? ब्रिंजॉल, ब्रिंजॉल कुठे बघू? ब्रिंजॉल दे, ब्रिंजॉल. ब्रिंजॉल आजच शिकवलंय ना, आठवत नाही. पिलू ब्रिंजॉल कुठे?
आहे तिच्या लक्षात.
हे बघ पिलू, ब्रिंजॉल कुठे? ब्रिंजॉल
थांब ना, खाऊ दे ना बाई तिला.
प्रॉपर निकाला वरना दे.
प्रॉपरच टाकणार आहे. दाखव जरा सर्वांना, दाखव जरा तुझी Pulav. वा, भारी दिसतंय ग. लागतंय ते खाली. टाकू पाणी आता? बस का बाई, मिक्स कर.
एक्टिंग का 50 रुपया काटो.
दही ज्यादा हो गया क्या कि नहीं? ठीक है,
नहीं यार, अभी तो वो पानी छूटेगा कांदे का.
कारले का
कांदा, ऑनियन.
Pulav का स्मेल भी बहुत एक नंबर आ रहा है यार.
किती सेटी झालं?
बस झालं.
काय झालं क्रिशा?
चला चल चल, झालाय आपला भात झाला.
ये ये ये, कुठे जायचं? ये ये, चला चला, ये
ये ये बेटा, ये थांब, भात झालाय. आता मी ओपन करते. वाव, सुपर से भी ऊपर. मस्त मस्त, एक नंबर झालाय Pulav.
ये पिलू लावते.
आणि त्याच्यासोबत कोशिंबीर.
बापरे बापरे,
जस्ट क्रिशा झोपली आणि मी फ्रेश वगैरे झाले. आज क्रिशा लवकर झोपली कारण की आज तिची जरा झोप नाही झाली. संध्याकाळी पण तिला आंघोळ घातली, त्याच्यानंतर लेट होत होतं जायला, म्हणून शरण्या बोलली चल तिला असंच घेऊन जाऊया, म्हणजे खांद्यावरती टाकून. पण तिला खांद्यावरती टाकलं की म्हणजे असं तिला कम्फर्टेबल नाही वाटत, जोपर्यंत तिला मोकळं झोपायला आवडतं. म्हणून मग ती बिल्डिंगच्या खाली खाली गेलो तेवढ्यातच ती उठली. मग तिला आम्ही शूज वगैरे <laughs> परत वरती आलो, शूज घेतले, मग निघालो. मग चालत चालत थोडं चाललो आणि मग परत तिला घेऊन मग गेलो. त्याच्यानंतर मग तिच्याकडे तिथे शरण्याकडे गेल्यानंतर पण तिची खूप मस्ती केली तिने, म्हणजे हद्दीच्या बाहेर एक मिनटं पण शांत नव्हती बसत, एवढी जास्त मस्ती केली. मग परत घरी आलो. मग त्याच्यानंतर मग आम्ही पण Pulav वगैरे बनवत होतो. मग तिला जेवण वगैरे खाऊ घातलं, नंतर थोडंसं गाणे वगैरे लावले, मग तिने डान्स वगैरे केला. मग तिला कंट्रोल नव्हतं होत, मग तिला पाणी पाजत होते मी, तेवढ्यात मग ती झोपत होती, म्हणून मग तिला झोपवलं. मग मी आता चेंज केलं, फ्रेश झाले, म्हटलं चला Vlog पण एंड करते. तर मग असा होता आजचा दिवस. तर कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट Vlog मध्ये. आणि हां, मी नेक्स्ट Vlog Love स्टोरीचा पार्ट 2 टाकणार आहे. अजून मी काढला नाही, पण उद्या मी नक्की काढेल आणि पोस्ट करेल. तर चला पुन्हा भेटूया नेक्स्ट Vlog मध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.